मुसल्यांचा इतिहास देखील इतका पराक्रमाचा इतिहास आहे आणि हा देखील जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचला पाहिजे असा प्रयत्न करणं हे देखील गरजेचं आहे आणि मला असं वाटतं असा जर प्रयत्न करायचा असेल तर इतिहासाशी नवीन पिढीला जोडावं लागतं आणि जोडायचं असेल तर त्याला निमित्त लागतं आणि ते निमित्त म्हणजे ही तलवार आहे की ज्या तलवारीमुळे आपण या इतिहासाशी जुडू शकतो आणि मला विश्वास आहे की ही तलवार नागपूरला जाईल इतर ठिकाणी जाईल तसा तसा हा इतिहास हा आपल्या नवीन पिढीकडे जाईल नवीन पिढीला देखील हा इतिहास समजेल आणि कशा प्रकारे आपल्या हिंदवी स्वराज्याचा विस्तार हा या सगळ्या भागामध्ये झालेला आहे हे देखील आपल्याला पाहायला मिळेल या निमित्ताने मी सांस्कृतिक खात्याचं सा अतिशय मनापासून अभिनंदन करतो की आपले युनेस्कोचे बारा किल्ले असतील छत्रपती शिवाजी महाराजांची वाघ असतील आपल्या खऱ्या इतिहासाशी आपण पुन्हा जुडले जातो आहोत आपल्या इतिहासाचा पुन्हा एकदा भाग होण्याची संधी या निमित्ताने आपल्याला मिळते आणि आपला जो दैदिप्यमान इतिहास आहे तो पुढच्या पिढीपर्यंत जातोय याकरता आमच्या सांस्कृतिक विभागाने केलेलं हे जे काम आहे हे खरोखर अतिशय चांगलं आहे आणि म्हणून मी आशिषजी आणि पूर्ण विभागाचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि यापुढेही आमच्या हिंदवी स्वराज्याच्या आणि मराठा साम्राज्याच्या खुणा ज्या ठिकाणी जशा स्वरूपात आम्हाला प्राप्त होऊ शकतील त्या प्राप्त करण्याचा प्रयत्न आम्ही सुरूच ठेवू आणि त्या सगळ्या गोष्टी आमच्या आम्ही परत आणू कारण आमच्या पंतप्रधानांनी देखील हजारो गोष्टी ज्या भारतातनं अशाच प्रकारे आमच्या इतिहासाचा भाग पण कोणीतरी लुटून नेल्या आहेत त्या परत आणण्याची सुरुवात केलेली आहे हजारो गोष्टी परत मिळवलेल्या आहेत तशाच आपणही या गोष्टी परत मिळवण्याचा प्रयत्न करू हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा श्रीमंतराजे मुधोजी भोसले आणि आशिषजी आणि त्यांच्या विभागाचं मनापासून आभार मानून माझे दोन शब्द संपवतो